नमस्कार, VIP खाना खजानामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
खजाना किचन रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत बटाटा वडा, ब्रेड वडा आणि गिल्ली मिसळ. चला तर मग त्यासाठी लागणार आपण साहित्य पाहूया.
आपण साहित्य घेतलेलं आहे जिरं 1 चमचा, मोहरी 1 चमचा, सोप 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, हिंग घेतलेला एक छोटा 1 चमचा, हळद घेतलेली आहे 1 चमचा. चवीनुसार आपण बटाटे वड्यात टाकणार आहे साखर. बेसन भिजवताना आपण थोडंसं त्याच्यामध्ये ओवा टाकणार आहे. धने पावडर 1 चमचा, बारीक केलेला लसूण आहे हा 1 चमचा, गोडा मसाला 1 चमचा, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या, मीठ चवीनुसार, निंबू आणि कढीपत्त्याचे पानं, कांदा बारीक केलेला, कोशिंबीर बारीक चिरलेली 1 वाटी, दही 1 वाटी, कांदा बारीक चिरलेला, उकडून घेतलेले हिरवे वाटाणे, उकडून घेतलेले चणे, बारीक शेव, थोडासा सोडा घेतलेला आहे आपण 1 चमचभर, तेल घेतलेलं आहे आपण, 8-9 बटाटे घेतलेले आहे याच्यामध्ये उकडून बारीक केलेले, बेसन घेतलेलं आहे आपण 2 वाट्या. मिसळसाठी आपण तयार मिक्सचर घेतलेला आहे. हे ब्रेड घेतलेले आहेत. तेल तापलेलं आहे, आपण मोहरी टाकूया, जिरं टाकू, कांदा टाकूया आपण. कांदा लवकर व्हायसाठी आपण थोडं मीठ टाकूया, कढीपत्त्याचे पानं टाकूया आणि हिरवी मिरची. आपण यात लसण अद्रकची पेस्ट टाकू, अर्धी कट रस्स्यासाठी ठेवूया. थोडीशी हळद टाकू आपण. आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्याच आहे, त्यामुळे आपण थोडंसं लाल तिखट टाकूया. आपण थोडंसं बेसन घेऊया या, म्हणजे आलू वडा छान होते. घेतलेले बटाटे यात मिक्स करूया.
आपण थोडेसे अर्धे वाटाणे घेऊया, थोडंसं लाल मिरची पावडर, धनेपूड टाकूया, थोडासा मसाला, थोडंसं मीठ. आपण यात निंबूचा रस पिळूया. आपण चवीला थोडीशी साखर टाकूया याच्यामध्ये, थोडीशी कोशिंबीर. आपण चांगल्या प्रकारे मिक्स करूया. आपण हा मसाला बाउलमध्ये काढून घेऊया. आपण हे बटाटे वड्यासाठी बेसन घेतलेलं आहे. यात थोडासा सोडा टाकणार आहोत, थोडीशी हळद, थोडंसं मीठ, थोडंसं धनेपूड, थोडासा ओवा टाकणार आहोत, थोडंसं तेल टाकायचं आहे. पाणी टाकून आपण याला भिजवूया. आता आपण गिल्ली मिसळ आणि बटाटा वडा रस्स्यासाठी रस्सा बनवूया. आपण जिरं मोहरी टाकूया, थोडी सोप पण टाकूया. आपण यात कांद्याची पेस्ट टाकलेली आहे, थोडंसं तेल टाकूया. हे लसण अद्रकची पेस्ट टाकूया आपण यात. आपण धनेपूड टाकूया, थोडासा हिंग, लाल तिखट.
हळद टाकूया आपण, कढीपत्ता, थोडासा मसाला. आपण यात पाणी टाकूया. रसा घट्ट व्हावा म्हणून थोडंसं आपण बेसनाचं पाणी टाकत आहोत. थोडीशी कोशिंबीर, यात वाटाणे टाकत आहोत. उकळलेले चणे टाकणार आहोत. आपण यात मीठ टाकणार आहे. आपला खमंग असा कट रसा तयार झालेला आहे. पुण्या मुंबईकडे याला कट रसा म्हणतात आणि या साईडला महाराष्ट्रामध्ये गिल्ली मिसळ, गिल्ला आलूवडा, त्याच्यासाठी हा रसा तयार झालेला आहे आपला छानपैकी खमंग ब्रेड वडेसाठी तयार झालेला आहे. आणि हा आलूवडासाठी तयार झालेला आहे. आलूवड्याचे आपण चापट करून असे तयार केलेले आहे आणि हे ब्रेड वड्यासाठी तयार केलेले आहे आलूवडा लावून. आपण जाड बुडाची लोखंडी कढई घेतलेली आहे, त्यात तळण्यासाठी तेल टाकूया. आपण तेल तापलं की नाही हे पाहूया. आपलं तेल तापलेलं आहे. आपण हा आलूवडा घोळमध्ये बुडवूया. आपले असे छान घरगुती आलूवडे तयार होऊन राहिलेले आहेत. आपला आलूवडा तयार झालेला आहे. बिस्किटसारखा कलर आलेला आहे याला. आपण हा काढूया. आपण आता ब्रेड वडा काढूया. तयार झालेला आहे. आपण आता डिश सजवूया.
ह्या आपण आता गिल्ला आलू वडा तयार करत आहोत. याला सजवूया. आता हे गिल्ली मिसळचा रस्सा आपण यात टाकूया. आपण आता हे सजवूया, कांदा टाकूया. हे गिल्ली मिसळ झालेली आहे. आपण यात दही टाकून राहिलो, यात दही टाकूया. ज्यांना आवडेल त्यांनी दही घ्यायचं, नाही तर नाही घेतलं चालते. आपला हा कट वडा किंवा गिल्ला वडा तयार झालेला आहे. सगळे हे गिल्ली मिसळ तयार झालेली आहे आपली. आपण तयार पाकिट आणून रस्सा तयार केलेला आहे, याच्यात टाकलेला आहे. आपण रेडीमेड नमकीन आणून हा रस्सा याच्यात टाकलेला आहे. याला कोणी कट रस्सा म्हणतात. गिल्ली मिसळ तयार झालेली आहे. तुम्ही पण यात खटाई टाकून राहिलो. आपला ब्रेड वडा हा तयार झालेला आहे. शेव टाकूया.
अशा प्रकारे आपला ब्रेड वडा, बटाटा वडा आणि गिल्ली मिसळ हे तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.